नमस्कार मित्रांनो, आज रोजी आपल्या या तुरीवरती तिसरी फवारणी आपण घेणार आहे. तूर जे आपली हे बेडवरील आहे आणि टोटल आपल्याकडे जे शेत आहे टोटल 8 एकर तुरीचं शेत आहे आणि 8 एकराला पण तुरीला डबल पाणी झालेलं आहे आणि या पण तुरीला आपण बेडवरील 2 पाणी दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे तूर आहे हे दप्तरी आहे आणि शेंगा बघू शकता तुम्ही, अशा शेंगा लागलेल्या आहे पूर्ण तुरीला. आणि मागे जे आपण तुरीवरती फवारणी घेतली होती हे बॅरेझाईटची घेतली होती, तर बॅरेझाईटचा जो रिझल्ट होता 20 दिवसचा होता आणि 20 दिवसपर्यंत अडी आलेली नाही आहे. आता आपल्या इकडे जे वातावरण झालं आहे पूर्ण बदलीचं झालं आहे, त्याच्यामुळे आपण हे फवारणी तुरीवरती तिसरी घेत आहे. तिसरी फवारणी जी आपण तुरीवरती घेत आहे हे आदित्य कंपनीचं 05234, याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश आहे 34% पोटॅश आणि फॉस्फरस 52%. याचा पण रिझल्ट चांगला आहे कडी अवस्थेमध्ये आणि शेंग पोकण्यासाठी 05234. आणि दुसरं अडीसाठी जे घेतलेलं आहे, अडीसाठी आपण बनवलेलं आहे. अडीसाठी आपण औषध हे बनवून ठेवलेलं आहे, 37 पंपस बनवले होते हे अर्धा किलोमध्ये. हे इमॅमॅक्टिन बेन्झोइड आहे, हे आपल्याला 750 रुपयामध्ये औषध मिळालेली होती. याच्यामध्ये आपण हे 37 पंप बनवलेले आहे. आणि 05234मध्ये जे आपण पंप बनवणार आहे हे टोटल आपण 10 पंप बनवणार आहे. आणि हे जे आपल्याला याची प्राईस जे आहे हे 230 रुपयामध्ये मिळालं होतं 05234. अशा प्रकारे आपली हे तिसरी फवारणी स्वस्तात आपण तुरीवरती घेणार आहे. याच्यामध्ये कुठलं बुरशीनाशक किंवा टॉनिक पण आता आपण घेणार नाही, का की भरपूर शेंगा वगैरे झाले, थोडंफार याच्यामध्ये कडी अवस्था बाकी आहे. अळ्या बघू शकता, अशा प्रकारे आता तुरीवरती अळ्या झालेल्या आहे. 20 दिवस आपल्याला हे बॅरेझाईट मारून झालं आहे, रिझल्ट पण चांगला होता. तूर बघू शकता तुम्ही, हे दप्तरी तूर आहे. अशा प्रकारे आपली हे तुरीवरती तिसरी फवारणी आहे. धन्यवाद.